सर्व महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्यासोबतच आदरणीय सर्व प्राचार्य यांना नमस्कार. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की महाराष्ट्र राज्य <clears throat> माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ महाराष्ट्र यांनी या वर्षीपासून जे विद्यार्थ्यांची योग्यता प्रमाणपत्र आहे किंवा एलिजिबिलिटी सर्टिफिकेट आहे, त्याचे जे प्रस्ताव आहेत ते ऑनलाईन सादर करावे अशा सूचना केलेल्या आहेत. या वर्षीपासून जे मागच्या वर्षीपर्यंत आपण जे ऑफलाईन पद्धतीने इलिजिबिलिटी किंवा योग्यता प्रमाणपत्राचे जे आपण प्रस्ताव पाठवत होते, या वर्षीपासून सर्व ऑनलाईन झालेली आहे. ऑनलाईन प्रक्रियेमध्ये आपण ऑनलाईन यांचे सर्व जे माहिती आहे ही कशा प्रकारे सादर करावी यामध्ये आपण सर्व एक डेमो पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर जी बोर्डाने जी वेबसाईट सुचविलेली आहे, ही वेबसाईटवर आपण सर्वात अगोदर जाऊया. यामध्ये आपण पाहू शकतो की ही जी वेबसाईट आहे, वेबसाईट mahsscboard.in या वेबसाईटवर जायचं. वेबसाईटवर गेल्यानंतर अशा प्रकारचा एक पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला यानंतर अशा प्रकारचं एक ज्याला आपण काय म्हणतो की मेन पेज आहे, हे मेन पेज ओपन होईल. मेन पेज ओपन झाल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला यामध्ये कर्सरसुद्धा दाखवलेला आहे. याप्रमाणे जी इन्स्टिट्यूट लॉग इन आहे, इन्स्टिट्यूट लॉग इनवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. इन्स्टिट्यूट लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं आपले <clears throat> जे मेन जी पेज आहे ते मेन पेज ओपन होईल. या मेन पेजमध्ये या अशा प्रकारचं येईल आणि अशा प्रकारचं पेज आपल्या डेस्कटॉपवर किंवा लॅपटॉपवर किंवा कम्प्युटरवर ओपन झाल्यानंतर यानंतर आपल्याला जिथं आपण ज्या प्रकारे आपण बघू शकतो नोंदणी प्रमाणपत्र किंवा योग्यता प्रमाणपत्र ऑब्लिक कॉलेज प्रोफाईल ऑब्लिक अंतर्गुण लॉगिन यावर आपल्याला काय करायचे आहे, क्लिक करायचे आहे. हे क्लिक झाल्यानंतर यानंतर आपल्याकडे अशा प्रकारे आपलं जे जी मेन जी याची साईट आहे यामध्ये म्हणजे आपल्या कॉलेजची जी ID आणि पासवर्ड आहे ते आपल्याला ह्या पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला भरायचे आहे. तर IDमध्ये तुमच्या कनिष्ठ महाविद्यालयाचे जे काही ID असेल, जे जनरली आपलं जे काही UDISE code असतो तेच ID असते आणि पासवर्ड जो काही तुम्ही ठेवलं असेल तर या प्रकारे आपण इथं बघू शकतो की सर्वात अगोदर आपल्याला ID fill करणे आहे, युजर ID दिलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला पासवर्ड फिल करणे आहे. पासवर्ड फिल केल्याच्यानंतर आपल्याला इथं साइन इनवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. साइन इन झाल्यानंतर आपल्याला समोरच्या अशा प्रकारचा पेज ओपन होईल. आता यामध्ये कोणत्याही महाविद्यालयाची जी माहिती आहे, कोणत्याही महाविद्यालयाची जी माहिती आहे ही महाविद्यालयाची माहिती गोपनीय राहावी या उद्देशाने हा जो पिवळा जो आपण केलेला आहे यामध्ये तुमच्या विद्यालयाचं किंवा कनिष्ठ महाविद्यालयाचं नाव, तुमच्या शाळेचं नाव इथं येईल. HSC लिहिलेलं असेल, Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education, त्याच्या खाली आपल्या शाळेचं किंवा महाविद्यालयाचं नाव असेल, त्याच्या UDISE code असेल. या प्रकारे आपल्याला पेज दिसेल. हा जो पेज आहे, त्यानंतर आपण पुन्हा थोडंसं गडद करूया याला. अशा प्रकारचे आपल्याला पेज दिसल्यानंतर, अशा प्रकारच्या पेज दिसल्यानंतर आपण इथं बघू शकतो की डाव्या कोपऱ्यामध्ये अप्लिकेशन, डाव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला अप्लिकेशनवर जायचं आहे. अप्लिकेशनवर काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे. ह्या अप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला यानंतरचा पेज दिसेल. आता जेवढे काही पेजेस ओपन होतील ते सर्वमध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेच्या किंवा महाविद्यालयाचे नाव लिहिलेलं दिसेल. याच्यामध्ये काय करायचं आहे की हे पेज आल्यानंतर आपण डाव्या कोपऱ्यामध्ये सर्वात खाली, डाव्या कोपऱ्यामध्ये सर्वात खाली आपल्याला इलिजिबिलिटी सर्टिफिकेट अशा प्रकारचं इथं लिहिलेलं असेल. ह्या इलिजिबिलिटी सर्टिफिकेटवर आपल्याला काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे. इलिजिबिलिटी सर्टिफिकेटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या प्रकारचं पेज सुरू होईल. आता या प्रकारचे जे पेज सुरू होईल, या प्रकारचे पेज सुरू होल्यावर इथंसुद्धा जे आपण जे माहिती हाईड केलेली आहे ती त्याच्यामध्ये तुमच्या शाळेच्या आणि महाविद्यालयाचं नाव असेल. आता यामध्ये काय करायचं आहे की ज्या विद्यार्थ्याच्या आपल्याला काय करायचं आहे की माहिती भरायची आहे, आपल्याला ज्या विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे ती माहिती आपल्याला दिसेल. तर माहितीमध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, तर हे जे फॉर्म नंबर दिसत आहे हे फॉर्म नंबर ते ऑटो जनरेट असेल. म्हणजे पहिल्या क्रमांकाचा जर आपण फॉर्म भरला तर पहिला तिथं फॉर्म नंबर 1 येईल. त्यानंतर कॉलेज इंडेक्स नंबर जो काही असेल तो तुमच्याच कॉलेज इंडेक्स नंबर येईल. कॅन्डिडेटचा फॉर्म आणि स्टँडर्ड हे सर्व येत जातील. आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये आपल्याला कॅन्डिडेट डिटेल भरायची आहे. आता कॅन्डिडेट डिटेल भरल्यानंतर आपल्याला नेमकं काय करायचं आहे, तर सर्वात अगोदर विद्यार्थ्याचं लास्ट नेम किंवा सरनेम लिहायचं आहे. त्यानंतर त्याचं फर्स्ट नेम, विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे, मिडल नेम किंवा फादर नेम लिहायचं आहे, मदर नेम लिहायचं आहे. त्यानंतर जो बर्थ डेट येईल, बर्थ डेट आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, कॅलेंडर दिलेलं आहे. त्याच्यानंतर बर्थ डेट इन वर्ड ते सुद्धा ऑटो मध्ये येईल. ही आपण जी बर्थ डेट भरल्यानंतर ते आपोआप येईल. त्यानंतर जेंडर लिहायचं आहे, मेल आहे की फिमेल आहे. मोबाईल नंबर 1 लिहिणे मेंडेटरी आहे, जिथं स्टार लिहिलेलं आहे ती माहिती मेंडेटरी आहे. मोबाईल नंबर 2 ज्याला आपण काय म्हणतो, अल्टरनेट मोबाईल नंबर म्हणतो, हे अल्टरनेट मोबाईल नंबर देणे किंवा न देणे हे ऑप्शनल आहे, पण एक मोबाईल नंबर आवश्यक आहे. त्यानंतर ईमेल ID हे आवश्यक आहे. नॅशनॅलिटी जसं आपण जनरली इंडियाचे असेल तर इंडियन आणि त्याच्या स्ट्रीम लिहायची आहे, त्याची शाखा लिहायची आहे. त्यानंतर ॲप्लिकंट रेसिडेन्शियल ॲड्रेस, त्याच्या रेसिडेन्शियल ॲड्रेस काय, तर त्याच्या आधार कार्डमध्ये जे काही ॲड्रेस असेल ते ह्या सर्व ॲड्रेसच्या लाईन्स दिलेल्या आहेत. त्यानंतर स्टेट, ज्या स्टेटचा असेल तो डिस्ट्रिक्ट, तालुका आणि पिनकोड एवढा टाकायचा आहे. एवढा टाकून झाल्यानंतर आपण बघू शकतो की ह्या ज्या दोन गोष्टी आहेत अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. ह्या दोन गोष्टी कोणकोणत्या आहेत, तर पहिली गोष्ट आपल्याला दिसत आहे अपलोड फोटो आणि दुसरी इथं लिहिलेली आहे अपलोड सिग्नेचर. तर काय आहे की डॉक्युमेंट्स आणि डॉक्युमेंटेशन आपण कोणत्या फॉर्ममध्ये भरायचं आणि फोटो आणि त्याचे सिग्नेचर कोणत्या फॉर्ममध्ये भरायच्या, हे दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. विद्यार्थ्याचे फोटो हे फक्त आणि फक्त JPG फाईलमध्ये असेल, काय असेल, JPG file बनवायची आहे. सिग्नेचरसुद्धा त्याची JPGमध्येच असेल, सिग्नेचरसुद्धा JPG आणि त्याची फोटोसुद्धा JPG file बनवायची आहे आणि इथं काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. हे अपलोड केल्याच्या नंतर त्यानंतर आपण खाली बघू शकतो कॅन्डिडेट्स ज्युनियर कॉलेज डिटेल, ते डिटेल आपल्याला भरायचे आहे. यानंतर कॅन्डिडेटचे ज्युनियर कॉलेज डिटेलमध्ये कॉलेजचं नाव काय आहे, ॲड्रेस काय आहे, त्याच्या ॲड्रेससाठी ते स्टेट काय आहे, डिस्ट्रिक्ट काय आहे, तालुका आहे, पिनकोड काय आहे, हे सर्व आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्वालिफिकेशन डिटेलमध्ये यायचं आहे. आता क्वालिफिकेशन डिटेलमध्ये काय दिलेलं आहे यामध्ये आपण बघू शकतो name of last public exam pass, मागच्या वेळेस तो कोणत्या वर्ग पास झालेला आहे. समजा आपण 11व्यासाठी जर एलिजिबिलिटी बनवत असू तर 10व्या वर्गाचा असेल, 12व्या वर्गासाठी असेल तर 11व्या वर्गाच्या इथं डाटा लागेल. तर name of the last public exam pass, त्यानंतर पासिंगचा मंथ कोणता आहे, त्यानंतर पासिंगचा इयर कोणता आहे, त्यानंतर debarred from appearing at any, जसं जे विद्यार्थी एका सब्जेक्ट वगैरे राहून मागे तर नाही राहिला, हे सर्व आपल्याला काय करायचं आहे, माहिती फिल करायची. ही माहिती फिल झाल्यानंतर त्यानंतर पुन्हा जे त्याची जी मागच्या वर्षीची जी पास केलेली एक्झाम असेल, जसं आपण आताच सांगितलं 11वीसाठी असेल तर 10वा आणि 12वीसाठी असेल तर 11वा, पण अधिकतर जे विद्यार्थी असतात ते 11व्या वर्गाचे असतात. तर त्यांच्या दहावीच्या जे आहे तर दहावीच्या आपण इथं पुन्हा आपण एक कर्सर घेऊया. तर काय त्याचा पहिला सब्जेक्ट, जसं इथं त्यांनी इंग्लिश आपण केलं तर इंग्लिशमध्ये मॅक्सिमम मार्क्स किती होते हे सर्व लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर ऑप्टेन त्याला मार्क्स ऑप्टेन किती आहेत हे सर्व आपल्याला माहिती काय करायची आहे, फिल करायची आहे. ही सर्व माहिती त्याच्या मार्कशीटवरून भरून घेणे, जेणेकरून आपल्याला सर्व जी माहिती आहे ही बिनचूकपणे भरता येईल. टोटल ते ऑटोमॅटिक घेत असेल, जेवढे जेवढे आपण सब्जेक्ट्सची माहिती आपण भरूया तेवढे तेवढे जे टोटल्स आहेत ते आपोआप येतील. त्यानंतर आपण इथं बघू शकतो, हे महत्त्वाचा पार्ट आहे. यानंतर आपल्याला आपण याला अजून थोडंसं मोठ्या फॉन्टमध्ये करूया. Migration certificate in original and the attested true copies of the following documents attach herewith to enable you to determine the eligibility. तर आता यामध्ये एवढे जे डॉक्युमेंट्स आहेत, आता आपल्याला इथं काय करायचं आहे, तर जसं आपल्याला बघायचं आहे statement of marks of the last public examination, म्हणजे मार्कशीट त्याची मागच्या वर्षीची आहे का, त्याला आपण टिक करूया. त्यानंतर पासिंग सर्टिफिकेट लास्ट ती आहे का, असेल तर टिक करूया. स्कूल किंवा कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट आहे का, ट्रान्सफर सर्टिफिकेट ती चेक करूया. त्यानंतर त्याच्या मागच्या वेळेसच्या मायग्रेशन सर्टिफिकेट आहे का, कारण की एलिजिबिलिटी सर्टिफिकेट बनवण्यासाठी हे जे चारही डॉक्युमेंट्स आहेत ते चारही डॉक्युमेंट्स आपल्याला मस्ट असतात. पण जे जे डॉक्युमेंट्स त्याच्याकडे आहेत त्याला त्याला आपण काय करायचं, टिक करायचं. जेवढे डॉक्युमेंट्स आपल्याकडे काय होतील, टिक मार्क होतील त्यांना किंवा त्यांना आपण सिलेक्ट करूया, तेवढे तेवढ्या डॉक्युमेंट्सचा इथं अपलोड करावं लागेल. बघा, आपण इथं बघू शकतो की जेवढे जेवढे डॉक्युमेंट्स आपण करूया तेवढ्या तेवढ्याच डॉक्युमेंट्सची इथं खाली पण लिस्ट येईल. जसा अपलोड डॉक्युमेंट्समध्ये आपण जेवढ्याला टिक केलं आहे तेवढे डॉक्युमेंट्स येतील. ते जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स आता इथं फक्त JPG फॉर्ममध्ये न करता हे सर्व PDF फॉर्ममध्ये लागतील. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. हे जे डॉक्युमेंट्स आहेत JPG न बनवता PDF स्वरूपामध्ये आपल्याला काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. हे अपलोड केल्यानंतर जेवढे आपण काही डॉक्युमेंट्स आहेत, 4 डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, हे अपलोड केल्यानंतर पुन्हा आपल्याला समोरचा पेज येईल. यानंतर मॅनेज एलिजिबिलिटी सर्टिफिकेट इथं यायचं, आपण मॅनेज एलिजिबिलिटी सर्टिफिकेट इथं यायचं. यामध्ये जेवढे जेवढे आपण विद्यार्थ्यांच्या काय करूया, डाटा अपलोड करूया, तो सर्व डाटा याप्रमाणे जसा पहिला, दुसरा, तिसरा सर्व इथं येत राहील. आता हा जो डाटा आहे आपण जो फिल केलेला आहे, आपल्याला समजायचं समोर कॅन्डिडेट्सचे जे पर्सनल डिटेल्स येतील, जसं last name, surname, first name, middle name, date of birth, birth date in words, gender काय आहे, मोबाईल काय आहे, हे सर्व इथं काय करेल तो शो करेल, कारण की आपण अगोदर काय केलेलं आहे, फिल केलेलं आहे. हे सर्व काही आल्यानंतर यामध्ये हा जो असेल पेमेंटवाला पेज असेल, आपण जाणून बुजून ब्लर केलेला आहे, कारण की तो पेमेंटचा जो ऑप्शन आहे तो सर्वात शेवटी येईल. यानंतरसुद्धा आता हे जे सर्व काही डॉक्युमेंट्स आहेत यामध्ये हे जे डॉक्युमेंट्स पेमेंटच्या अगोदरचा जो पेज आहे हा पेज अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की हा पेज आल्यानंतर जी आपण माहिती भरल्यानंतर बघा आपण बॅक अपडेट अप्रूव्ह अप्लिकेशन हे सर्व कॉलम येतील. पण यामध्ये काय आहे की जेव्हापर्यंत आपण अप्रूव्ह अप्लिकेशन करेपर्यंत आपल्याला किती वेळा विद्यार्थ्यांची जे माहिती आहे ती अपडेट करता येते. आपण पुन्हा या गोष्टीला करूया की अप्रुव्हल समजा आपण केलं, जसं आपण विचार करूया की आपण अप्रूव्ह अप्लिकेशन केला, तर यानंतर आपण कोणताही जो डाटा आहे तो विद्यार्थ्यांचा डाटा अपडेट करता येणार नाही. त्यामुळे एकदा विद्यार्थ्यांची नोंदणी झाली की तो डाटा एक एररलेस आहे की नाही, बरोबर आहे की नाही, बिनचूक आहे की नाही हे तपासून घेणे, कारण की अप्रूव्ह अप्लिकेशन केल्यानंतर तो जो माहिती आहे, विद्यार्थ्याची माहिती आहे, ती आपल्याला अपडेट करता येणार नाही. तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर आपण जसं बोललो पेमेंट आल्याच्यानंतर ही सर्व प्रोसेस स्टार्ट होते आणि ही सर्व प्रोसेस स्टार्ट झाल्यानंतर आपल्याला इथंच त्यांची जी इलिजिबिलिटी सर्टिफिकेट आहे त्याचा आपल्याला स्टेटस माहीत होईल आणि अप्रूव्ह समजा झाला तर आपल्याला याच आपल्या लॉग इनला सर्व दिसेल. कशा प्रकारची पेमेंट करायचं आणि कशा प्रकारचं सर्व काही जे मायग्रेशन सर्टिफिकेट आहे ही कशा प्रकारे आपल्याला शो करेल, ही सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाठवू. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. जेवढे काही आदरणीय दुसऱ्या शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचविण्याचा प्रयत्न करायचा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करायचं. तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.